नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत काँग्रेसचे नागपूर शहर उपाध्यक्ष मनोजदादा साबळे. दादा, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
माझ्याकडून navabharat navabharat press हा पहिले आमच्या कॉटन मार्केटलाच होता आणि नवीन वर्षाच्या आणि सर्व नवभारतच्या कर्मचाऱ्यांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच दादा. दादा, आपण एक काळ नागपूरमध्ये असं होता की हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि आता आपण म्हटलं तर नागपूर म्हणजे गडकरी साहेब आणि फडणवीस साहेबांचा बालेकिल्ला असं म्हटलं जातं. तर आता काँग्रेस म्हणून काय आव्हानं आहेत सध्या?
नाही, काँग्रेससमोर आव्हान कसं आहे की ज्यावेळेस हा आपला देश स्वतंत्र झाला तेव्हा हा काँग्रेसच्याच सर्व जनमानाने केला. सर्व जाती धर्माचे लोक तेव्हा काँग्रेस पार्टीत होते. आता कसं झालं की दिवसेंदिवस जातीवादावरती हा जास्त चालला. माझं एक मत आहे की बा राम हा सर्वांचाच देव आहे, माझाही आहे, बाकी लोकांचा. असं जरुरी नाही की हिंदू हिंदू मीही आहे, परंतु लोकांना खरंच पाहिजे की गडकरी साहेब चांगले असेल तो उद्देश नाही आहे, ते चांगले कामं करत असेल, परंतु काँग्रेसमधलेही काही लोक जसं त्यांना कोणते हे दिले असेल ते तिकडे गेले, नाही पटलं. जसं आपल्या एका घरात नाही पटत तसं एवढं मोठं पार्टी आहे, पार्टीमध्ये थोडेसे मनमिटाव असतात. याचा अर्थ आपण पार्टी सोडून गेलं पाहिजे किंवा नाही मिळालं. आता माझ्याही परिवारात माझेही वडील एक मिलमजदूर होते, माझा एक भाऊ सोशल क मी लहानपणापासून एक सामाजिक कार्यकर्ता करता करता मला दोन हजार दोनमध्ये मी तिकीट मागितली. त्यावेळेस कसं आहे की माझे वडील मिलमजदूर असल्यामुळे मला माझा कोणता नेता नव्हता, परंतु त्यावेळेस माझ्या सर्व मित्रांच्या सहकार्याने मी इलेक्शन लढलो आणि मी त्यावेळेस पा साडेपाच हजार वोटं घेतले. परंतु मी नुसता त्यावेळेस एकसष्ट वोटांनी हारलो.
हां.
पण दुर्दैवाने असं झालं की ज्याला मी हारलो तो मुलगा खरंच चांगला होता, तर त्याला शॉकने तो मरण पावला. मग योगायोग इलेक्शन आला आणि मग त्याच्यानंतर मी मला काँग्रेस पार्टीने तिकीट दिली आणि मी निवडून आलो. तेव्हापासून सतत दोन हजार बारापर्यंत मी नगरसेवक होतो आणि त्याच्यानंतर महिला ओपन वार्ड झाला, त्याच्यामुळे माझी मिसेस दहा वर्ष ती नगरसेविका होती आणि त्याच्यामुळे काँग्रेस काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. काँग्रेस आम्ही नेहमी काँग्रेसच्या सपोर्टमध्ये, असं काँग्रेसचं आम्ही नेहमी काम करत असतो. आता जे नवीन जनरेशन आहे त्या नवीन जनरेशनना काय आहे की जुन्या लोकांनी काय केलं, ज्या आपल्या देशामध्ये एक साधी सुई बनवत नव्हती. एक साधं उदाहरण घ्या की राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान झाले त्यावेळेस विरोधी पक्षांनी जेव्हा कॉम्प्युटर आले, तर त्यावेळेस बेरोजगारी वाढेल असंही त्यांनी त्यावेळेस विरोध केला होता. पण आजच्या तुम्ही समस्या पहा किंवा आजची परिस्थिती पहा. आता मागे तीन वर्षा अगोदर लॉकडाऊन आपलं हे आलं होतं, करोना आला होता, तर कित्येक लोकांना रोजगार त्यांच्या घरून बसून करायला लागला का. ह्या समस्या म्हणजे ह्या गोष्टी. आणि मला कधी कधी असं वाटतं की आमच्या पार्टीचे जे लोकं आहे ह्या जे मेन मुद्दे आहे ह्या मेन मुद्द्यावरती बोलत नाही.
हं.
आपण काय केलं, ठीक आहे, आता नवीन मीडिया आली, लोक विरोधी विरोधी पक्षाचे लोक विरोध करणार आहे, पण आपणही आपला जो महत्त्वाचा मुद्दा असला पाहिजे की आपल्या काँग्रेसच्या नेत्यांनी काय केलेलं आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंबद्दल असं असं बोलतात लोक. अरे पंडित जवाहरलाल नेहरूला पंतप्रधान हे झालंच होतं, वल्लभभाई पटेल हे उपपंतप्रधान झाले. वल्लभभाई पटला पाटलांनीच म्हणजे वल्लभभाई पटेल यांनीच पंडित जवाहरलाल नेहरूंचं पंतप्रधानासाठी नाव प्रपोज केलं.
हं, हं.
पण आता कसं आहे की सगळे राज्य वेगवेगळे आहे, तर गुजरातमध्ये काँग्रेसच्या विरोधात करायचं म्हणून नाही त्यावेळेस वल्लभभाई पटेलांना बनवायला पाहिजे होतं.
बरोबर.
आजच्या पिढीला काय माहीत आहे, जेव्हा आपण तेव्हा आपलं म्हणजे जन्मच नाही झाला तर आपण त्या त्यावेळेसला म्हणजे मी आज सदुसष्ट वर्षाचा आहे, मलाही माहीत आहे की आमचा प्रभाव आज मेडिकलच्या मागे काही कोणी जात नव्हतं. आज शहर कि कुठे तीस तीस किलोमीटर वाढून गेलं. म्हणजे आपलं ते साधं नागपूर शहराचं सांगतो तर आता पॉप्युलेशन वाढलेलं आहे, त्यावेळेस पॉप्युलेशन किती होतं, आज पॉप्युलेशन किती आहे, समस्या तर वाढत चाललेल्या आहे, कामं होतं.
हं. हं, हं, हं.
म्हणजे देश देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा आपल्यापाशी काही नव्हतं, पण आज आपल्या देशापाशी काय, तर लोकं म्हणतात की सत्तर सत्तर वर्ष काँग्रेसने राज्यच नाही केलं ना.
हं.
मधात मोरारजी देसाई आले, व्ही देवगौडाजी आले.
बरोबर. देवगडे.
म्हणजे कसं जे रेग्युलर सरकार असली तर विदेशातलेही लोकं आपल्या देशाकडे वेगळ्या नजरेने पाहतात.
हं, हं.
आणि ही एक वर्ष सहा महिन्याची जी सरकार आली तर त्याच्याकडे देशा देशाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन फार वेगळा होऊन जातो.
हं.
इंदिरा गांधींनी चांगले कामं केले, पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यावेळेस एवढे मोठे डॅम बनवले. आज त्याच्यानंतर लालबहादूर शास्त्री आहे, शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी चांगले कामं केले.
हं.
असं म्हणू शकत नाही ना की काँग्रेसच्या पंतप्रधानांनी कामं नाही केले म्हणून.
आपण पाहतो की म्हणजे आत्ता विदर्भाचे मोठे नेते जे आहे सुनील केदार यांची आमदारकी जी आहे ती रद्द झालेली आहे, त्यांना त्यांची सुटका अजूनपर्यंत झालेली नाही आहे. आणि काँग्रेसमध्ये म्हटलं तर ग्रामीण भागात किंवा नागपूर ग्रामीणमध्ये त्यांचा खूप मोठा प्रभाव आहे, तर कुठेतरी याच्यामुळे तिथे काँग्रेसला फटका बसेल का, किंवा यावर तुमचं काय मत आहे?
नाही नाही, काँग्रेसला फटका बसायचा विषय नाही आहे. सुनील भाऊ एक चांगले सक्षम आणि तडफदार कार्यकर्ते काँग्रेसचे आहे आणि त्यांचं काम करण्याची एक शैली फार चांगली आहे.
हं.
मी कित्येकदा मंत्रालयात गेलो, म्हणजे त्यांनी आपलं कोणतं काम मनावरती घेतलं तर ते कार्यकर्त्यांचंही काम प्रामाणिकपणे करून द्यायचे.
हं.
आता ते आम माझ्या प्रभागात खंडोबा देवस्थान आहे, त्यांचं ते कुळदेवता आहे, ते नेहमी तिथे त्या परिवारासोबत येतात.
हं, हं.
आणि त्यांचं ते ग्रामीणमध्ये सावनेरचे आमदार असले परंतु त्यांचं ऑफिसच जे आहे मेन शेतकरी भवन हे एस टी स्टँडच्या तिथे आहे आणि तोही प्रभाग माझ्या मिसेसचा आहे, त्याच्यामुळे माझाही त्यांच्यासोबत नेहमी संपर्क राहायचा.
हं. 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 हं, हं.
एक चांगला कार्यकर्ता. पण मला हे समजलं नाही की इतक्या दिवसापासून जे आमदार शासनाने म्हटलं, कोर्टाने म्हटलं की त्यांच्यावरती त्याच्यावरती काही होत नसताना सुनील भाऊंना ज्या दिवशी सजा कोर्टाने ठरवली, हा कसा न्यायालयीन विषय आहे, त्याच्यामध्ये आपण जास्त काही बोलू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
परंतु ज्या दिवशी ठरवली आणि दुसऱ्या दिवशी, आता सगळ्यांना माहीत आहे की शनिवार आणि इतवार ही शासकीय सुट्टी असते, परंतु त्यांना शनिवारच्या दिवशी मंत्रालयाकडून एक आदेश आला की यांचं आमदारकी म्हणजे हे त्यांना वरच्या कोर्टात जायचं होतं, ते अपील करून राहिले होते. पण त्याची म्हणजे एक कसं असं वाटते की नाही, हे दुजाभावाच्या याच्यामध्येच त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आली.
अच्छा, अच्छा.
थोडासा वेळ द्यायला पाहिजे होता त्यांना.
Okay, okay. दादा, आत्ता हे तर हा विषय तर झालाय, पण तुम्ही माजी नगरसेवक सुद्धा होते आणि त्यामध्ये आत्ता आपण पाहतोय की दोन वर्ष जवळपास पूर्ण होत आलेली आहे प्रशासक राज आहे आणि मला वाटतं हे पहिल्यांदाच असं झालंय की इतका काळ जो आहे प्रशासक राज होता. इथे कुठेतरी नागरिकांची खोळंबी होते, कुठेतरी माजी नगरसेवकांची खोळंबी होते, तर या सगळ्या याला जबाबदार कोण असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटते की मला जेव्हापासून समजते, एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये एक इलेक्शन झालं होतं, त्याच्यानंतर सहा महिन्यासाठी वगैरे असं काहीतरी नागपूर महानगरपालिका डिझॉल्व केली होती. मग राजीव शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर त्यावेळेस नाग शहरात काँग्रेसचे खासदार बनवारीलालजी पुरोहित होते, यांच्या न नेतृत्वात त्यांनी नागपूरचे सर्व आणि मेघेसाहेब होते, यांना राजीव गांधींकडे घेऊन गेले आणि ती डिझॉल्व झालेली बॉडी ती पूर्णत्वात आणली. त्याच्यानंतर हा पहिला असा योगायोग आहे की आज लोकशाही आहे की हिटलरशाही हे समजून नाही राहिलं आम्हाला. सांगायचं तात्पर्य म्हणजे माणसानं मिनिमम कोणतं कारणाचं करोना जो कोणतं कारण आलं असेल तर सहा महिने वगैरे डिले करू शकतो, पण आज जवळपास बावीस महिने संपत आलेले आहे आणि ह्या नागपूर शहरामध्ये नगरसेवक नाही आहे. तर कसं आहे की लोकांसमोर खूप म्हणजे भ्रम निर्माण होतो. लोकांना छोट्या छोट्या समस्या असते, कोणाला ओळखपत्र लागते, कोणाला ए बी सीच्या फॉर्मवरती स्टॅम्प लागतो का, ह्याही समस्या सगळ्या त्यांनी समजा नगरसेवकांनी म्हटलं की बा माझ्याकडे नाही आहे, तर तो अरे तो तसा सांगून राहिला, म्हणजे लोकांना कसं समजावं हा सगळ्यात, कारण की नगरसेवक हा त्या जनतेसमोर हा प्रथम नागरिक, ते पहिले नगरसेवकाच्या घरी येतील, त्यानंतर नाही झालं तर मग आमदार आहे, खासदार आहे.
बरोबर.
कारण की आमदारांना मुंबईचे कामं असतात, खासदारांना दिल्लीचे कामं असतात, त्यांना मोठे मोठे प्रोजेक्ट नागपूर शहरासाठी.
आणि आणि तेही बरोबर आहे, कारण नागरिक जो आहे न जवळचा असतो तो नगरसेवक आणि त्यांच्याचकडे जाऊन बोलतात, कारण ते आमदार खासदारांपर्यंत पोहोचूच शकत नाही, पहिला पहिली गोष्ट तर. आणि दादा, अजूनही ते जे माजी झाले आहेत त्यांना अजूनही ते नगरसेवक मानतायत, त्यांच्या समस्या घेऊन येत आहेत, तर याचं नगरसेवक म्हणून काय अडथळे आता येत आहेत?
ताई, नगरसेवक म्हणून एवढे अडथळे येत आहे की आता म्हणजे सांगायला गेलं की कारण की सध्या रेग्युलरमध्ये आता मिसेस नगरसेविका असल्यामुळे मलाही लोकांच्या समस्येची फार जाणीव आहे.
हो.
आणि एक साधं उदाहरण तुम्हाला म्हणजे सांगतो की तिने सांगितल्याप्रमाणे की आमचं माझा प्रभाग तर कॉटन मार्केट जे एम्प्रेस मॉल, गांधीसागर तलाव इथून चंद्रमणी नगरपर्यंत आहे का.
हम्म. हम्म.
आणि त्या प्रभागामध्ये जे जुनी जीर्ण लाईन झालेली, आजच्या परिस्थितीत एक विश्वकर्मा नगर आहे, तो रामेश्वरी रस्ता जातो, तर तिथे तीन चार महिन्यापासून तो चोकेज नाही उघडून राहिला.
हं. हं.
तर तिथे एक आम्ही विहिरीसारखा गड्डा केला चेंबर बनवायसाठी.
हं.
तर तिथली जेव्हा पाईपलाईन पाहिली तर असं हात लावल्याबरोबर जीर्ण झालेली आहे, पण अजूनपर्यंत.
हं.
आणि तिथल्या लोकांना चला मी नेहमी आता जातो, संपर्क करतो त्याच्यामुळे, परंतु अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतरही अधिकारी तेवढे दुर्लक्ष करतात.
हं.
कसं आहे की मला असं म्हणायचं आहे की अधिकारी एकशे छप्पन नगरसेवक असेल तर त्याच्यातल्या मोठ्या मोठ्या ज्यांची सत्ता असेल किंवा विरोधी पक्षातले दोन चार पाच जे नगरसेवक असेल त्यांचे, किंवा जे सत्तेत असेल त्यांचे दहा वीस नगरसेवक, अशाच नगरसेवकांना ऐकतात ते.
हं. हं.
बाकीच्या तर नवीन जे बिचारे नगरसेवक असेल त्यांना तर हवेवरती उठतात. म्हणजे इतके अधिकारी, काही काही अधिकारी, म्हणजे सगळेच अधिकारी नाही म्हणत, काही काही अधिकारी छान आहे का.
हं.
आणि आता कसं आहे की ह्या समस्या माननीय आयुक्त साहेब आहे, आता कसं आहे की तेही नवीन नवीन आहे आणि मग आता माजी नगरसेवक म्हटलं तर रिस्पॉन्स देतात, असं नाही आहे नाही म्हणून, पण कसं आहे एक थोडासा वेगळं होऊन जाते.
हं.
आणि नगरसेवक म्हटलं तर माझा सटकन कॅबिनमध्ये जायचा चान्स मिळायचा. आता माझे नगर हां थांबा थोडा वेळ हे ते, पण मला तसा ध अनुभव चांगला आहे मा मा माननीय आयुक्तांचा.
नक्कीच नक्कीच दादा, तुम्ही अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहे या मुलाखतीमध्ये तुम्ही हे केले. शेवटी मला तुम्ही प्रेक्षकांना काय सांगणार?
प्रेक्षकांना तर मी सांगेल की पहा, मी काँग्रेस पार्टीचा एक उपाध्यक्ष या नात्यानं सांगतो आणि सर्वांना जनतेलाही सांगतो की को गोड बोलणारा हा कधीच म्हणजे ते एक म्हण आहे, सत्य वाटेच कडू कडू लिंबासारखे, गोडी गुलाबी या जगेत मजेत आहे विदुरासारखे. कसं आहे, जो सत्य बोलतो तो लोकांना कडू वाटतो आणि जो गोड बोलतो का तो चांगला वाटतो, परंतु तो कधी घात करेल.
हं.
म्हणजे एक साधं उदाहरण सांगायचं आहे की जास्त गोड खाल्लं तर शुगरची बिमारी होते. आणि आमचे वडील दादा म्हणा जे काही पहिले जे जुने लोक होते ते म्हणायचे की कडुलिंबाचा रस प्या तर तुम्हाला कोणतीच बिमारी होणार नाही.
हं, हं, हं. कोणतीच बिमारी होणार नाही, बरोबर.
म्हणून आमचाही स्वभाव असा आहे की आम्ही स्पष्ट स्पष्ट बोलतो आणि कडू बोलतो.
तर आज आपण मनोज दादांशी चर्चा केली, अनेक मुद्द्यांवर त्यांनी जे आहे प्रकाश टाकलेला आहे. अशाच अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.